सेक्स हा दोन व्यक्तींमधील एक नाजूक, भावनिक आणि जबाबदारीने केला जाणारा अनुभव असतो. पुरुष असो किंवा स्त्री, दोघांनीही एकमेकांचा आदर, समज आणि स्पष्ट संमती ठेवून हा अनुभव घ्यावा. पण बऱ्याच वेळा पुरुष काही साध्या आणि महत्त्वाच्या गोष्टींकडे दुर्लक्ष करतात, ज्यामुळे पार्टनरला डिस्कम्फर्ट, वेदना किंवा भावनिक ताण येऊ शकतो. म्हणून पुरुषांनी सेक्सच्या आधी, दरम्यान आणि नंतर काही नियम पाळले तर संपूर्ण अनुभव सुरक्षित, सुंदर आणि आरामदायी होऊ शकतो. चला तर हे सगळं अगदी साध्या आणि स्पष्ट भाषेत समजून घेऊया. सर्वात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे संमती, कन्सेंट. कोणत्याही इंटिमेट मोमेंटमध्ये दोघांचीही स्पष्ट संमती असणे अत्यंत गरजेचे आहे. पार्टनर शांत आहे किंवा हसत आहे याचा अर्थ हो असा होत नाही. संमती म्हणजे ती व्यक्ती स्वतःच्या इच्छेने शारीरिक जवळीक अनुभवू इच्छिते, हे दोघांनीही समजून घ्यायचं आहे. कधीही दबाव टाकू नये, भावनिक किंवा मानसिक जबरदस्ती करू नये. दोघांनीही मनापासून हो म्हटल्यावरच पुढचे पाऊल उचलावे. संमतीनंतर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्वच्छता. शरीराची स्वच्छता ही इंटिमेसीचा पहिला आदर आहे. पुरुषांनी प्रायव्हेट एरिया स्वच्छ धुवून घेणे, नखं कापणे, हात स्वच्छ ठेवणे आणि शरीराचा वास ताजा ठेवणे आवश्यक आहे. यामुळे इन्फेक्शनचा धोका कमी होतो आणि पार्टनरला सेफ आणि कम्फर्टेबल वाटते. अनेकदा पुरुष विचार करतात की स्वच्छतेचा फार फरक पडत नाही, पण पडतो आणि खूप मोठा पडतो. कारण स्वच्छता नसल्यास दोघांनाही बॅक्टेरियल इन्फेक्शन, इचिंग किंवा डिस्कम्फर्ट होऊ शकतो. त्यानंतर येते सुरक्षितता, म्हणजेच कॉन्डमचा वापर. कॉन्डम हे गर्भधारणा टाळण्यासाठी आणि एस टी आय किंवा एस टी डीपासून संरक्षण देण्यासाठी सर्वात महत्त्वाचे साधन आहे. अनेक पुरुष एकदाच आहे, काही होणार नाही असं म्हणत कॉन्डम न वापरण्याची चूक करतात, पण ही चूक भविष्यात मोठ्या समस्यांचे कारण बनू शकते. कॉन्डम योग्यरित्या लावणे, घाई न करणे आणि स्खलन झाल्यानंतर ते सुरक्षितपणे काढून फेकणे हे अत्यंत महत्त्वाचे आहे. कॉन्डम वापरणे हा जबाबदार पुरुषाचा गुण आहे. सेक्स करण्यापूर्वी फोर प्लेला पुरेसा वेळ देणे खूप आवश्यक आहे. पुरुष लगेच सेट होतात, पण स्त्रियांना शारीरिकरित्या कम्फर्टेबल होण्यासाठी थोडा वेळ लागतो. फोरप्ले म्हणजे फक्त किसेस किंवा टच नाही, तर इमोशनल कनेक्टसुद्धा असतो. जेव्हा पार्टनर रिलॅक्स होते, मेंटली सेफ वाटते आणि तिचा बॉडी स्वतःहून तयार होतो, तेव्हा सेक्स दरम्यान डिस्कम्फर्ट कमी होतो.
फोरप्ले नसेल तर ड्रायनेस, पेन, इन्फ्लमेशन किंवा जखम होऊ शकते. त्यामुळे फोरप्ले हा सेक्सचा आधार आहे. सेक्स सुरू झाल्यावर पुरुषाने एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवली पाहिजे.
पार्टनर कम्फर्टेबल आहे का? तिच्या एक्सप्रेशन्सकडे लक्ष द्यावे. तिला वेदना होत आहेत का? पॉश्चर बदलायचं आहे का किंवा तिला थांबायचं आहे का, हे बारकाईनं पाहणे गरजेचे आहे. कारण सेक्स हा दोघांचा अनुभव आहे, फक्त पुरुषाचा नाही. पुरुषांनी अति जोरात किंवा आक्रमकपणे शारीरिक संबंध ठेवू नयेत. काही जणांना वाटतं की जोरात केल्याने पार्टनरला जास्त आनंद होतो, पण हे पूर्णपणे चुकीचं आहे. अशा वर्तनामुळे इजा, डिस्कम्फर्ट, बर्निंग सेन्सेशन किंवा इमोशनल स्ट्रेस निर्माण होऊ शकतो. सेक्स हा सॉफ्टनेस, रिधम आणि अंडरस्टँडिंगने करायचा असतो. पार्टनर कम्फर्टेबल असेल तेव्हाच पेस किंवा इंटेन्सिटी बदलावी. पॉश्चरच्या बाबतीतही सावध असणे गरजेचे आहे. रिअल लाईफ हा ऑनलाईन व्हिडिओसारखा नसतो. अनेक पॉश्चर रिअल लाईफमध्ये पेनफुल आणि रिस्की असू शकतात. सेफ पॉश्चर म्हणजे ज्यात दोघेही आरामात असतात, जसे मिशनरी, साईड पॉश्चर किंवा वुमन इन कंट्रोल पॉश्चर. यात पार्टनरलाच शरीराचा पेस आणि मूवमेंट नियंत्रित करता येतो, त्यामुळे डिस्कम्फर्ट होत नाही. काही पुरुषांना लवकर इजॅक्युलेशन होण्याची अडचण येते. ही समस्या लाज वाटण्यासारखी नाही, ती नैसर्गिक आहे आणि अनेक पुरुषांना येते. अशावेळी घाबरू नये किंवा पॅनिक करू नये. शांत राहून पार्टनरशी बोलावे. थोडा वेळ ब्रेक घेऊन इंटिमेसी पुन्हा सुरू करता येते. अँझायटी वाढल्यास समस्या आणखी वाढते. त्यामुळे शांत राहणे आणि पार्टनरशी कम्युनिकेशन ठेवणे खूप महत्त्वाचे आहे. सेक्स झाल्यावर आफ्टर केअर हा खूप महत्त्वाचा भाग आहे. आफ्टर केअर म्हणजे सेक्सनंतर दोघांनीही एकमेकांना दिलेला इमोशनल आणि फिजिकल कम्फर्ट. कॉन्डम सुरक्षितपणे डिस्पोज करणे, शरीर स्वच्छ धुणे, पार्टनरने लघवी करणे यू टी आय टाळण्यासाठी आणि आराम करणे हे सर्व आफ्टर केअरचा भाग आहेत. आफ्टर केअरमध्ये कडल करणे, बोलणे किंवा फक्त शांत वेळ घालवणे यामुळे दोघांना सुरक्षित आणि व्हॅल्यूड वाटते. आणखीन एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे. इंटिमेसी दरम्यान पार्टनरच्या फिलिंग्सकडे दुर्लक्ष करू नये. तिची मनस्थिती ठीक आहे का, तिला सुरक्षित वाटत आहे का, ती इमोशनली कम्फर्टेबल आहे का, हे पाहणे गरजेचे आहे. सेक्स हा फक्त शरीराचा नाही, भावनांचा अनुभव आहे. पार्टनरचा सन्मान करणे, तिच्या शरीराची प्रशंसा करणे, नेगेटिव्ह कन्झम्पशन नये आणि सपोर्टिव्ह वातावरण ठेवणे ही पुरुषाची जबाबदारी आहे.
नशेत सेक्स करणे टाळावे.
अल्कोहोल किंवा इतर नशेमुळे कन्सेंट क्लॅरिटी कमी होते, निर्णय क्षमता कमजोर होते आणि कॉन्डम योग्यरित्या वापरता येत नाही. यामुळे रिग्रेटफुल एक्सपिरियन्सेस आणि हेल्थ इश्यूज निर्माण होऊ शकतात. म्हणून शांत, कॉन्शियस आणि म्युच्युअल कन्सेंटमध्ये इंटिमेसी अनुभवावी. प्रायव्हसी हा सेक्सचा आणखीन एक महत्त्वाचा भाग आहे. सुरक्षित आणि शांत जागा असेल तर पार्टनर रिलॅक्स होते. तणाव असेल किंवा भीती असेल तर शरीर रिस्पॉन्स देत नाही. त्यामुळे संपूर्ण अनुभव बिघडू शकतो. सेक्स दरम्यान किंवा नंतर पार्टनरला पेन, ब्लीडिंग किंवा ॲबनॉर्मल डिस्कम्फर्ट जाणवला तर हे गंभीरतेने घ्यावे. पेन म्हणजे एन्जॉयमेंट नाही. पेन म्हणजे शरीराची वॉर्निंग आहे की काहीतरी चुकीचे होत आहे. अशा वेळी पुरुषाने थांबावे आणि पार्टनरचा कम्फर्ट प्राधान्य देणे गरजेचे आहे. पुरुषांनी नख, दाढी, टच आणि पकड याकडेही लक्ष दिले पाहिजे. मोठी नखं प्रायव्हेट एरियाजवळ इजा करू शकतात. खूप खरखरीत दाढीने पार्टनरच्या त्वचेवर रेडनेस किंवा इरिटेशन होऊ शकते. त्यामुळे सॉफ्ट टच, जेंटल मुवमेंट्स आणि थॉटफुल बिहेवियर ठेवणे महत्त्वाचे आहे. सेक्स दरम्यान इगो अजिबात ठेवू नये. मला सगळं माहीत आहे हा ॲटिट्यूड इंटिमेसी खराब करतो. प्रत्येक मुलगी वेगळी असते. तिच्या आवडी, कम्फर्ट आणि बाउंड्रीज वेगळे असतात. म्हणून कम्युनिकेशन हे सोनं आहे. ठीक आहे ना? काही त्रास होतोय का? हे कम्फर्टेबल आहे का? अशा छोट्या छोट्या वाक्यांनी पार्टनरला सेफ वाटते आणि इंटिमेसी अधिक सुंदर होते. सेक्स हा परफॉर्मन्स नाही, तर एक अनुभव आहे. ऑनलाईन व्हिडिओमध्ये जे दाखवले जाते ते रिअल लाईफपेक्षा वेगळे आणि कधीकधी अनरिअल असते. त्यामुळे अशा गोष्टींची नक्कल करणे टाळावे. रिअल इंटिमेसी हा सॉफ्टनेस, फिलिंग्स आणि म्युच्युअल अंडरस्टँडिंगमध्ये असतो. जर तुमचे मल्टिपल पार्टनर्स असतील किंवा रेग्युलर सेक्शुअल ॲक्टिव्हिटी असेल तर पुरुषांनी वेळोवेळी एस टी आय टेस्ट करावी. सेफ सेक्स म्हणजे जबाबदारीची खूण. शेवटी सेक्स म्हणजे प्रेम, आदर, जवळीक आणि एकमेकांना दिलेला आधार. पुरुषाने जबाबदारी, स्वच्छता, सुरक्षितता, सॉफ्टनेस आणि कम्युनिकेशन पाळले तर पार्टनरचा अनुभव अधिक सुंदर आणि सुरक्षित होतो. ही माहिती कशी वाटली कॉमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.